वळूयात पुण्याकडे. पुण्यातील तनिषा भिसे यांच्या प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याच्या घटनेचा चौकशी अहवाल आज येणार आहे. आज दीनानाथ रुग्णालयात या प्रकरणावरती चौकशी अहवाल येण्याची शक्यता आहे. यात रुग्णालयामध्ये घडलेल्या प्रकरणावरती नेमकी काय येते माहिती ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान तनिषा भिसे या प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आल्या होत्या. मात्र रुग्णालयानं त्यांच्याकडनं 10 लाख रुपयांची मागणी केली असा आरोप भिसे कुटुंबियांनी केलाय. तनिषा भिसे यांना दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथे त्यांनी 2 जुळ्या मुलींना जन्म दिला, मात्र त्यांचा मृत्यू झाला असं सांगण्यात येत आहे. त्यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेत आणि रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरण्यात आलं. आता त्यांचा मृत्यू प्रकरणाची चौकशी अहवाल आज येणार आहे. पुण्यामध्ये तनिषा भिसे या महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला असं सांगण्यात येत आहे. दरम्यान अतिशय कॉम्प्लिकेशन्स या संपूर्ण केसमध्ये होती अशी माहिती देखील सांगण्यात येते. डॉक्टरांकरवीही सांगण्यात आलेली आहे आणि एक अहवाल प्रसिद्ध झालेला आहे. या अहवालामध्ये रुग्णालयानं त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं पैसे मागण्यात आले हे सांगण्यात येत आहे, हा आरोप चुकीचा असल्याचं सुद्धा यात नमूद करण्यात आलेलं आहे. यामध्ये दिशाभूल करणारी माहितीही दिली जाते असं सुद्धा रुग्णालय प्रशासनानं म्हटलेलं होतं. तर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलेचा मृत्यू झालेला आहे त्या महिलेचे पती हे एका आमदाराचे पीए आहेत. अगदी वरून फोन गेलेले होते, मात्र तरीही रुग्णालय प्रशासनानं दाद दिली नाही अशा स्वरूपाची तक्रार सुद्धा समोर येते. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय गर्भवती महिला प्रकरणी पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांकडून भिसे कुटुंबियांची चौकशी करण्यात आली. भिसे कुटुंबियांच्या घरी जात अधिकाऱ्यांकडून चौकशी झाली. यावेळेला आरोग्य विभागाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी प्रकरणाची संपूर्ण माहिती जाणून घेतली.